चैत्र यात्रेनिमित्त पंढरपुरात लाखो भाविकांची मांदियाळी, पंढरी दुमदुमली. चैत्रशुद्ध कामदा एकादशी चैत्रवारी निमित्त पंढरीत लाखो भाविकांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. आषाढी, कार्तिकी, माघी आणि चैत्र या प्रमुख चार वाऱ्यांपैकी चैत्रवारी ही मोठी वारी असल्याने पंढरीत लाखो भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. विठुरायाच्या दर्शनासाठी 7 ते 8 तासांचा कालावधी लागतो आहे, तर मुखदर्शनासाठी 2 तासांचा कालावधी लागतो आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.